आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात आज दिनांक एकोणावीस जून रोजी कलावंत निवड समितीची बैठक परभणीचे जिल्हाधिकारी तथा कलावंत निवड समितीचे अध्यक्ष रघुनाथ गावडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप घोणशीकर, जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण अधिकारी सरस्वती भोजने यांच्यासह निवड समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीतच जिल्ह्यातील कलावंतांची निवड करण्यात येणार आहे. परभणी जिल्ह्यात घरफोडी करणारे व दुचाकीची चोरी करणारे दोन आरोपी स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या पथकानं ताब्यात घेतले आहेत. स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नियुक्त केलेल्या तपास पथकानं गोपनीय माहितीच्या अधिकारी कालासिंग दुधानी व राहुलसिंग दुधानी या दोघांना ताब्यात घेतलं. या दोघांनी दैठणा पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोखर्णी फाटा इथं दुकानाचं शटर उचकटून घरफोडी केली होती व काही रक्कम देखील लंपास केली होती. तसंच पाथरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एक दुचाकी देखील लांबवली होती. हे दोन्ही गुन्हे या आरोपींना पकडल्यानंतर उघडकीस आले आहेत. पोलिसांनी दुचाकी, नगदी रक्कम असे एकसष्ट हजार नऊशे रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. या मोहिमेमध्ये राजू मुत्तेपोड, मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, रणजित आगळे, सूर्यकांत फड, लक्ष्मण कांगणे, रितेश परसोडे, रफिउद्दीन शेख, परसराम गायकवाड, दीपक मुदिराज आदींनी सहभाग नोंदवला. जास्त व्याजदर देण्याचं खोटं आमिष दाखवून शहात्तर लाख रुपयाच्या ठेवी घेऊन पसार होणाऱ्या राजस्थानी मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीच्या संचालकांसह शाखा अधिकाऱ्याच्या विरोधात आता जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं एम पी आय डी कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. राजस्थानी मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीच्या संचालकाच्या विरोधात येथील नारायणपेठ पोलीस ठाण्यात एकवीस खातेदारांनी दिलेल्या तक्रारीच्या आधारे फसवणुकीबद्दल गुन्हे दाखल करण्यात आले होते. पोलिसांनी एम पी आय डी अक्ट एकोणीसशे नव्याण्णव अन्वये संबंधितांच्या विरोधात कारवाई सुरू केली असून पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी या गुन्ह्याचं गांभीर्य व व्याप्ती ओळखून या गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे सुपूर्द केला आहे. या मल्टीस्टेट सोसायटीनं अन्य कोणाची फसवणूक केली असल्यास संबंधितांनी तात्काळ सर्व कागदपत्रांसह आर्थिक गुन्हे शाखेकडे तक्रार दाखल करावी असं आवाहन पोलीस दलाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध. दोन हजार आठ पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education, M B B S, B D S, B A M S, B H M S, B P T H साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क: देशमुख हॉटेल परिसर, Venkatesh Nagar, Karegaon road, Parbhani. Mobile nine seven six seven five seven one five three seven आणि nine six eight nine nine six nine zero zero.
Parbhani तालुक्यातल्या धोंडी येथील गावकऱ्यांनी आज तहसीलदारांना निवेदन दिलं असून त्यामध्ये दैठणा धसाडी पांदन रस्ता हायवे राज्य रस्ता क्रमांक दोनशे बाराला लागून पांदन रस्ता एक साखळी म्हणजे तेहतीस फुटाचा होता. मागील शंभर वर्षापासून हा रस्ता असून कोणीही पुढाकार घेऊन मोकळा केलेला नाही. सध्या हा रस्ता केवळ दहा फुटाचा झाला आहे. इथं सध्या तेवीस फुटाचं अतिक्रमण झालंय. त्यामुळं हे अतिक्रमण काढण्यात यावं अशी मागणी गावकऱ्यांच्या वतीनं तहसीलदारांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. रेल्वेमध्ये प्रवाशांना भिक्षुकी मागत असताना दहा ते पंधरा जणांनी मिळून तुम्हाला हप्ता द्यावा लागेल, नाहीतर गाड्यांमध्ये दिसायचं नाही असं म्हणत वाद घालून तृतीयपंथीयांना मारहाण करण्यात आली आहे. ही घटना मराठवाडा एक्सप्रेसमध्ये पूर्णा रेल्वे स्थानकाजवळ घडली आहे. सदर प्रकरणी सोळा जूनला लोहमार्ग पोलिसांमध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. नगना गौरी देवकर उर्फ इरफान सय्यद यांनी याबाबतची तक्रार दिली आहे. फिर्यादी व त्याचे साथीदार अनिता, स्वाती, आशिका हे मराठवाडा एक्सप्रेसमध्ये प्रवाशांना भिक्षुकी मागत होते. अचानक दहा ते पंधरा जण आले व त्यांनी विचारपूस करून तुम्ही कोणाचे चेले आहात असे विचारलं. त्यानंतर आरोपींनी फिर्यादीला तुम्हाला तीन हजार रुपये हप्ता द्यावा लागेल, नाहीतर गाड्यांमध्ये दिसायचं नाही असं म्हणत वाद घातला. लाथाबुक्क्यांनी मारहाणही केली. चाकू दाखवून जीवे मारण्याची धमकी देखील दिली. या वादादरम्यान फिर्यादी रेल्वेतून पाय घसरून पडल्यानं त्यांना गंभीर दुखापत झाली आहे. तसंच त्याच्यासोबत असलेले साथीदारही प्लॅटफॉर्मवर पडल्यानं जखमी झाले आहेत. या प्रकरणी अनोळखी इसमांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परभणी शहरातल्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये धम्मदीप रोडे यांनी महापालिकेच्या आयुक्तांना परिसरातील स्वच्छतेबाबत निवेदन दिलं होतं. एकोणीस जून रोजी त्यांनी वार्ड क्रमांक तीन मधील नाली साफसफाई व कचरा घेऊन जाणारी गाडी दोन महिन्यापासून सुरू करण्यात आली नसल्याचं सांगितलं होतं. ही गाडी त्वरित सुरू न झाल्यास एकवीस जून रोजी परभणीच्या महापालिकेच्या कार्यालयामध्ये कचरा आणून टाकून टाळे ठोको आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी अठरा जून रोजी निवेदनाद्वारे दिला होता. त्यांच्या निवेदनाची दखल घेत महापालिकेच्या वतीनं आज दोन महिन्यांनी ही गाडी सुरू करण्यात आली. तसंच जेसीबीद्वारे तात्पुरत्या स्वरूपात नाल्या तयार करण्याचं काम देखील सुरू करण्यात आलं आहे. धम्मदीप रोडे यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आलं असून याबद्दल परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त करत धम्मदीप रोडे यांचे आभार मानले आहेत.
मागील काही वर्षापासून बंद पडलेला सेलू शहरातील जनावरांचा बाजार सुरू करावा अशी मागणी जनावरांच्या बाजारातील व्यापाऱ्यांनी मुख्याधिकाऱ्यांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. व्यापारी शेख शफीक, शेख फारूक, शेख खयूम कुरेशी, शेख सिराजभाई, कलीमभाई बेलदार, मैदुभाई कुरेशी, हाजी शरीफभाई, आसेफ कुरेशी, बुढन कुरेशी, इस्माईल कुरेशी, गनी कुरेशी, अशरफ कुरेशी, शेख नयूम आदींनी एकोणीस जून रोजी सेलूच्या मुख्याधिकाऱ्यांना याबाबतचं एक सविस्तर निवेदन सादर केलं आहे.
दहावी नंतर आता पुढे काय? आता बारावी समकक्ष I T I प्रवेश घ्या. नितीन लोहट सर यांच्या संकल्पनेतील I S O प्रमाणित व एन सी व्ही टी Delhi मान्यता प्राप्त जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पाथरी रोड, परभणी. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद, आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर व उत्तम सुविधा, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट व विविध नामांकित कंपनी सोबत करार, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फीस परतावा, सुसज्ज संगणक लॅब, अग्निवीर करिता वाढीव चाळीस गुण, शासकीय जॉब करिता साप्ताहिक परीक्षेचे आयोजन, विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी बसची व्यवस्था. प्रवेशासाठी संपर्क प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे आणि Siddheshwar Jadhav. Mobile nine five double one six five four two five two आणि nine four zero four two four six two seven eight.
Selu येथील नूतन विद्यालय शिक्षण संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त साई नाट्य मंदिरामध्ये आयोजित केलेल्या सात दिवसीय नूतन नाट्य प्रशिक्षण शिबिराचा अठरा जून रोजी समारोप झाला. यावेळी धनंजय सरदेशपांडे लिखित क्लोन आणि कवी विंदा करंदीकर यांच्या कवितेचं नाट्यरूपांतर असलेल्या पिशी मावशी या दोन नाटिकेच्या सादरीकरणानं उपस्थितांची मनं जिंकली. नूतन नाट्य प्रशिक्षण शिबिराच्या समारोपाच्या अध्यक्षस्थानी नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एस एम लोया हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ रंगकर्मी प्रकाश पांडव यांची उपस्थिती होती. तर छत्रपती संभाजीनगर येथील ज्येष्ठ रंगकर्मी शरद कुलकर्णी, जिल्हा परिषदेचे माजी सभापती अशोक काकडे, संतोष कुलकर्णी, उपेंद्र बेलूरकर, लक्ष्मण बागल आदींची उपस्थिती होती. जिंतूर ते औंढा मार्गावर असलेल्या पुंगळा गावातील महामार्गालगत पथदिवे, अंतर्गत रस्ते, नाल्या व दुभाजक या सुविधा तात्काळ पूर्ण करण्यात याव्यात अशी मागणी जिंतूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं अठरा जून रोजी तहसीलदारांकडे निवेदनाद्वारे केली आहे. जिंतूर ते औंढा हा राष्ट्रीय महामार्ग महत्त्वाचा असून पुंगळा हे एक गाव रस्त्यालगत वसलेलं आहे. गावाशेजारीच प्राथमिक शाळाही असल्यानं वाहतुकीची व नागरिकांच्या सुरक्षिततेची अत्यंत गरज आहे. सद्यस्थितीत महामार्गाचं चारठाणा ते शिरड शहापूर दरम्यानचं काम अंतिम टप्प्यात असूनही पुंगळा परिसरात वरील मूलभूत सुविधा अद्याप उपलब्ध झालेल्या नाहीत. त्यामुळे या ठिकाणी अपघाताचं प्रमाण वाढलं असल्याचं म्हटलंय. या निवेदनावर ॲडव्होकेट माधव दाभाडे यांच्यासह पुरुषोत्तम जगताप, धरण जगताप, अनिल गाडेकर, किशोर मोरे, संतोष शिंदे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
ताडकळस इथं नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात होऊन चार दिवस झाले असताना ताडकळस परिसरातील जिल्हा परिषद शाळेला परभणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी आज एकोणीस जून रोजी भेट देऊन पाहणी केली. यावेळी शाळा परिसरात अस्वच्छता दिसून आल्यानं त्यांनी नाराजी व्यक्त करत शाळा व परिसर स्वच्छ ठेवण्यासंदर्भात योग्य त्या सूचना दिल्या. तसेच येथील चिमुकल्या विद्यार्थिनींशी संवाद साधून शाळेच्या अभ्यासक्रमाची माहिती घेतली. शैक्षणिक वर्षाची सुरुवात शिक्षण विभागाच्या वतीनं विद्यार्थ्यांचं जल्लोषात स्वागत करून करण्यात आलं. या शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीलाच चार दिवसांनी ताडकळसच्या जिल्हा परिषद केंद्रीय कन्या शाळेला नतिशा माथुर यांनी अचानक भेट दिल्यानं चर्चा होतीये. यावेळी त्यांनी शाळेतील शौचालय, नव्यानं बांधकाम सुरू असलेल्या विज्ञान प्रयोगशाळा तसंच डिजिटल शाळा उपक्रमांतर्गत बनवलेल्या संगणकीय खोलीची देखील पाहणी केली.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटी ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर या क्रमांकावरती संपर्क साधावा.
ताडकळस इथं माझ्याकडे काय बघतोस असं म्हणत गैरकायद्याची मंडळी जमवून तुंबळ मारहाण करण्यात आली. ही घटना परभणी तालुक्यातल्या नांदगाव इथं घडली आहे. या प्रकरणी सतरा जूनला परभणीच्या ताडकळस पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. राजू जल्लारे यांनी याबाबतची फिर्याद दिली आहे. राजू हे मुलाला सोबत घेऊन जारचं पाणी आणण्यासाठी दुचाकीवर गेले होते. घराकडे येत असताना त्यांना समोरून भावकीतील अनिल जल्लारे येताना दिसला. त्यानं फिर्यादीकडे पाहून माझ्याकडे काय बघतोस असं म्हणून शिवीगाळ करून कॉलर धरली व थापडबुक्यांनी मारहाण केली. त्यानंतर संबंधितांनी दुपारच्या सुमारास आपल्या इतर नातेवाईकांना बोलवून फिर्यादी व त्याच्या परिवारातील सदस्यांना लोखंडी रॉड व काठ्यानं मारहाण करत गंभीर जखमी केलं. मानवी हक्क अभियान या सामाजिक संघटनेच्या जिंतूर सेलू विधानसभा अध्यक्षपदी मानवी हक्क अभियानचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा जे एन यू दिल्ली विद्यापीठाचे प्रोफेसर डॉक्टर मिलिंद आव्हाड यांच्या हस्ते नियुक्तीपत्र आणि पुष्पगुच्छ, शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यकर्ता संवाद दौऱ्यानिमित्त परभणीत आव्हाड आले असता त्यांनी ही नियुक्ती केली आहे. यावेळी पप्पू शेळके, अंगद मोरे, भगवान आठवले, गणेश जोगदंड, रोहिदास लांडगे, दादाराव कांबळे, गणेश हानोते, सिद्धार्थ वैराळे, अनिल कांबळे, रितेश नितनवरे, आसाराम रणबावळे आदींची उपस्थिती होती.
परभणी तालुक्यातल्या पेडगाव येथील व्यापारी बंडू ढोके यांची कन्या वैष्णवी ढोके हिनं नुकत्याच संपन्न झालेल्या नीट परीक्षेमध्ये यश मिळवत चारशे एकोणनव्वद गुण प्राप्त केले आहेत. हे यश मिळवून तिनं आपल्या आईवडिलांचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करण्याच्या दिशेनं वाटचाल सुरू केली आहे. बंडू ढोके यांनी त्यांच्या घराची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट असल्यानं स्वतःचं शिक्षण अर्धवट सोडून व्यवसायाची कास धरली होती. तर वैष्णवीनं मिळवलेल्या नीट परीक्षेतील या यशाबद्दल तिचा राष्ट्रवादीचे पाथरी विधानसभा अध्यक्ष संतोष देशमुख यांनी सत्कार करून अभिनंदन केलं. यावेळी पेडगावचे उपसरपंच गोपाळ देशमुख, बाळासाहेब देशमुख, कांचन कदम, बंडू ढोके, सतीश देशमुख, शिवाजी देशमुख आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
लहान वयातच मुलांमध्ये शारीरिक क्षमता आणि खेळातील कौशल्य विकसित करून त्यांना शालेय, विद्यापीठीय व फेडरेशन स्तरावरील स्पर्धांमध्ये भाग घेता यावा यासाठी सोमवारपासून जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीनं परभणीच्या श्री शिवाजी महाविद्यालयात सकाळी सात ते नऊ वाजेपासून आणि सायंकाळी पाच ते सात वाजेदरम्यान ॲथलेटिक्स व खो खो खेळासाठी मोफत प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरामध्ये राष्ट्रीय व राज्यस्तरावरील क्रीडा मार्गदर्शक आणि शिक्षकांचं मार्गदर्शन लाभणार असून या संधीचा जास्तीत जास्त खेळाडूंनी लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा क्रीडा अधिकारी श्रीमती गीता साखरे, संजय मुंडे, कल्याण बोले आदींनी केलं आहे. महाराष्ट्र राज्य सेपक टकरा असोसिएशनच्या मान्यतेनं नाशिक जिल्हा सेपक टकरा असोसिएशनच्या वतीनं नाशिक इथं अठ्ठावीस ते तीस जून दरम्यान राज्य सिनियर पुरुष महिला सेपक टकरा क्रीडा स्पर्धाचं आयोजन करण्यात आले. याकरिता सेपक टकरा असोसिएशन ऑफ परभणीच्या वतीनं परभणी जिल्हा सेपक टकरा पुरुष महिला संघाची निवड चाचणीचं आयोजन एकवीस जून रोजी जिजाऊ ज्ञानतीर्थ माध्यमिक विद्यालय, मानवत रोड, रेल्वे स्टेशन, कोल्हाफाटा इथं दुपारी दोन वाजता करण्यात आले. सोबत आधार कार्ड, दोन पासपोर्ट साईज फोटो आणावेत व जिल्ह्यातील जास्तीत जास्त खेळाडूंनी यात सहभाग नोंदवावा असं आवाहन आमदार राजेश विटेकर, नितीन लोहट, राजेंद्र मुंडे, मोहम्मद इक्बाल, बाळासाहेब राखे, गणेश माळवे, प्रशांत नाईक, नागेश कान्हेकर आदींनी केले. सोनपेठ येथील ब्रह्मभूत रंगनाथ महाराज सोनपेठकर गुरुजी व संत सेवालाल बंजारा समाज नंबर एकशे पंचेचाळीस दिंडीचं आळंदी ते पंढरपूर सोहळ्याला प्रारंभ झाला आहे. रंगनाथ महाराज दिंडीचं मंगळवारी भगवान सोमेश्वर मंदिरातून नगर प्रदक्षिणा करून हा पायी दिंडी पालखी सोहळ्याचं प्रस्थान झालंय. सोनपेठ येथील ब्रह्मभूत रंगनाथ महाराज सोनपेठकर गुरुजी यांच्या आळंदी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचं हे अठरावं वर्ष आहे.
रामायणाचार्य सोमनाथ महाराज बदाले यांच्या नेतृत्वात संत सम्राट ज्ञानेश्वर महाराज यांच्या सोहळ्यामध्ये पायी चालत आहे. या दिंडीचे मार्गदर्शक नामदेव महाराज फपाळ, राधाकिशन हिके, तर व्यवस्थापक म्हणून विष्णुपंत मस्के, महादेव काकडे, रामेश्वर सोलापूरकर आदींनी सहभाग नोंदवला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.